Hello everyone, welcome to my channel. लग्नामध्ये सूखा चिकन असतं, तोंडाला पाणी सुटलं ना, मग जास्त वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया. आणि आज तुम्ही हे सूखा चिकन पुरीसोबत नक्की ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा की पुरीसोबत हे सूखा चिकन तुम्हाला कसं वाटलं ते.
हे मी चिकन घेतलं आहे. ह्या चिकनला मी लिंबाचा रस, हळद आणि मीठ लावून ठेवलं आहे. यासाठी मी हे सुके खोबरे घेतलेले आहे आणि एक कांदा कापून घेतलेला आहे. हे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत.
हे मी दोन कांदे घेतलेत आणि दोन टोमॅटो घेतलेत. हे दोन्ही आपल्याला बारीक कापून घ्यायचे आहेत.
हे मी आलं लसण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. ह्याची मी पेस्ट बनवून घेत आहे.
कढई गरम झाल्यानंतर आपण वाटणाची तयारी करून घेऊया. वाटणासाठी आपण कांदा आणि सुके खोबरे हे आपल्याला लालसर होईपर्यंत चांगले भाजून घ्यायचे आहे. त्याचा एकदा रंग चेंज झाला की आपण गॅस बंद करू शकता आणि ते वाटण थंड होण्यासाठी बाजूला ठेवू शकता. आपला कांदा आणि सुके खोबरे चांगले भाजून झालेलं आहे. आता आपण चिकन बनवायला घेऊया. मी कढई गरम करत ठेवत आहे. आता ह्या कढईमध्ये आपण तेल घालूया. चिकन सुकं आहे, तेल थोडं जास्त लागेल. आता ह्यामध्ये मी घालत आहे थोडा हिंग, तमालपत्र आणि आपण दोन कांदे घेतले होते ते मी बारीक कापून घेतलेले आहेत, ते मी ह्या तेलामध्ये घालत आहे. आता हे सर्व आपण तेलावर चांगलं परतून घेऊया आणि आपला कांदा लवकर शिजावा म्हणून आपण ह्यामध्ये थोडं मीठ घालूया आणि मंद आचेवर हे आपण शिजवून घेऊया. कांदा आपला थोडा शिजल्यानंतर आता आपण ह्यामध्ये घालूया आलं लसण कोथिंबीर मिरचीची पेस्ट आणि ती देखील आपण ह्या आता कांद्यासोबत तेलावर परतून घेऊया. ही पेस्ट आपली तेलावर परतून झाल्यानंतर आपण आता ह्यामध्ये घालूया टोमॅटो. जे आपण दोन टोमॅटो घेतले होते ते मी बारीक कापून घेतलेले आहेत आणि आता हे टोमॅटो आपण ह्या कांद्यासोबत चांगले परतून घेऊया. मध्यम आचेवर कांदा आणि टोमॅटो आपण पाच मिनिटांसाठी शिजवून घेऊया.
कांदा टोमॅटो आपला चांगला शिजून झालेला आहे. आता हे आपण तेलावर परतून झाल्यानंतर यामध्ये आपण मसाले घालायला घेऊया. तर ह्यामध्ये मी घालत आहे थोडी हळद, मसाला, मिर्च पावडर, चिकन मसाला आणि धणे जिरे पावडर. हे सर्व मसाले आता आपल्याला ह्या कांदा आणि टोमॅटोसोबत तेलावर चांगले परतून घ्यायचे आहेत. आपला मसाला परतून झाल्यानंतर आता आपण ह्यामध्ये घालूया चिकन, जे आपण मॅरिनेट करत ठेवलं होतं ते आता चिकन आपण ह्या मसाल्यांसोबत चांगलं तेलावर परतून घेऊया. गॅस आपला मध्यम आचेवर ठेवूनच हे चिकन आपल्याला ह्या मसाल्यांसोबत चांगलं घाटून घ्यायचं आहे. आणि हे सर्व चांगलं घाटून झाल्यानंतर आपण ह्याच्यावर झाकण द्यायचा नाही, तर मध्यम आचेवरच हा पाच मिनटं आपल्याला चिकन हे असंच शिजवून घ्यायचं आहे. नाहीतर आपण जर झाकण दिलं तर कांदा, टोमॅटो आणि चिकनला पाणी सुटेल आणि ते पाणीदार होईल. आपल्याला चिकन सुखा बनवायचा आहे, तर पाच मिनटं आपल्याला हा चिकन असंच शिजवून घ्यायचा आहे. आता गॅस मंद आचेवर ठेवूया आणि आता हे चिकन आपल्याला दहा मिनटं मंद आचेवर शिजवून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये वाटण घालूया, जे आपण कांदा आणि सुके खोबऱ्याचं वाटण तयार केलेलं आहे ते आता ह्यामध्ये घालूया आणि हे वाटण या चिकनसोबत चांगलं घाटून घेऊया. वाटण चांगलं घाटून झाल्यानंतर आपल्याला गॅस हा मध्यम आचेवरच ठेवून द्यायचा आहे आणि आणखी पाच ते आठ मिनटं आपल्याला हे चिकन मध्यम आचेवर शिजवून घ्यायचं आहे. आपण चिकनला मॅरिनेट करताना चिकनला मीठ लावलेलं आहे, तर आता आपल्याला ह्यामध्ये अगदी चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि मीठ घालून आपण एकदा हे सर्व चिकन चांगलं घाटून घेऊया आणि आणखी पाच मिनटं आपल्याला हे चिकन शिजवून घेऊया. सुरुवातीला तुम्ही मला ह्या चिकनमध्ये फोडणी टाकताना पाहिलं असेल, तर ह्या रेसिपीसाठी हे मी नवीन ट्राय केलेलं आहे. मी आपलं जे फोडणीचं भांडं आहे त्यामध्ये थोडं गरम तूप घेतलेलं आहे आणि ते चांगलं गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी लसण घातलेलं आहे आणि हे लसण मी गोल्डन ब्राऊन होईस तोपर्यंत चांगलं फ्राय करून घेतलेलं आहे आणि त्याची फोडणी मी ह्या चिकनमध्ये घातली आहे आणि त्यामुळे खरंच खूप छान टेस्ट आली आहे या चिकनला आणि चिकन देखील खूप छान झालेलं आहे.
तुम्ही देखील हे नवीन ट्राय करा आणि तुमचं चिकन कसं झालं ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, जर आजची ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जी आपण फोडणी ह्यामध्ये घातलेली आहे ती फोडणी सर्व चांगलं लसण ह्यामध्ये मिक्स व्हायला हवं, म्हणून आपण आणखी पाच मिनटं मंद आचेवर हे चिकन शिजवून घेऊया. आणि आपलं चिकन सुका हे रेडी झालेलं आहे. आता ह्यामध्ये तुम्ही कोथिंबीर घालून सर्व करू शकता. आणि हो, पुरीसोबत खायला विसरू नका. आणि कसं झालं ते मला नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you.